जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी दीक्षाभूमी नागपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धम्माचा सपत्निक स्वीकार केल्यावर आपल्या अनुयायांना नवयान बौद्ध धम्माची दीक्षा देताना बावीस प्रतिज्ञा दिल्या आहेत. आणि या बावीस प्रतिज्ञांना धम्मप्रतिज्ञा, डॉक्टर आंबेडकरांच्या प्रतिज्ञा, बौद्ध प्रतिज्ञा, नवबौद्ध प्रतिज्ञा किंवा नवयानी प्रतिज्ञा असेही म्हटले जाते. मित्रांनो, या प्रतिज्ञा कोणत्या आहेत त्या पाहूया. तर सर्वप्रथम, मी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी राम व कृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देव देवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. देवाने अवतार घेतले यावर माझा विश्वास नाही. गौतम बुद्ध हा विष्णूचा अवतार होय हा खोटा आणि खोडसळ प्रचार होय असे मी मानतो. मी श्राद्ध पक्ष करणार नाही, पिंडदान करणार नाही. मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेही आचरण करणार नाही. मी कोणतेही क्रियाकर्म ब्राह्मणाच्या हातून करून घेणार नाही. सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो. मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करीन. मी तथागत बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करीन. तथागताने सांगितलेल्या दहा परिमिता मी पाळीन. मी सर्व प्राणी मात्रांवर दया करीन, त्यांचे लालन पालन करीन. मी चोरी करणार नाही. मी व्यभिचार करणार नाही. मी खोटे बोलणार नाही. मी दारू पिणार नाही. प्रज्ञाशील करुणा या बौद्ध धर्माच्या तीन तत्वांची सांगड घालून मी माझे जीवन व्यतीत करील. माझ्या जुन्या मनुष्यमात्राच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या व मनुष्यमात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा मी त्याग करतो व बौद्ध धर्माचा स्वीकार करतो. तोच सद्धम्म आहे असे माझी खात्री पटलेली आहे. आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो. इतःपर मी बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो. तर मित्रांनो, या बावीस प्रतिज्ञा मानवता व बौद्ध धर्मात महत्त्वाच्या आहेत. या प्रतिज्ञा बौद्ध धर्माचे सार असून पंचशील, अष्टांगिक मार्ग व दहा परिमिता अनुसरण्यासाठी आहेत. आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.